नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली करणार आहोत. तिखट, छान, कुरकुरीत, खुसखुशीत अशी ही चकली बनते. बटाटा साबुदाण्याची अशी उपवासाची चकली बनवताना आपल्याला कोणते प्रॉब्लेम येतात? आता चकली बनवताना आपण जर साबुदाणा शिजवून घेतला पाण्यामध्ये तर पीठ खूप पातळ होतं आणि जर कच्चा आपण मिक्सरमध्ये वाटून घातला तरी चकली आपली खूप कडक होते. आणि बऱ्याच वेळेला चकल्या पाडताना अख्खे साबुदाणे आपल्या सोऱ्यातून बाहेर पडत नाहीत, तर ते साबुदाणे व्यवस्थित पडले पाहिजेत आणि सा चकलीमध्ये व्यवस्थित दिसले पाहिजेत आणि खुसखुशीत चकली झाली पाहिजे. अगदी म्हाताऱ्या माणसांनासुद्धा ही चकली खाता आली पाहिजे, तोंडात टाकली पाहिजे, टाकताच विरघळली पाहिजे. अशी चकली कशी बनवायची याची ट्रिक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी नवीन रेसिपी आहे, या अगोदर यूट्यूबवरती तुम्ही कधीच ही रेसिपी पाहिली नसेल. संपूर्ण रेसिपी टिप्ससह दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक निवेदन करते सुरुवातीलाच, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नवीन पद्धतीने बनवलेले पदार्थ तुम्हाला पाहता येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो साबुदाणा म्हणजे दोन कप साबुदाणा मी पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. तो कालच मी साबुदाणा भिजत घातला होता आणि साबुदाण्यावरती एक पेर बोटाचं आपलं पाणी येईल एवढं पाणी घालून आपण साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा किती छान मऊ भिजलेला आहे तुम्ही पाहू शकता. थोडं जास्तच पाणी घातलं तरी चालू शकेल, कारण की आपल्याला पीठ चकलीसाठी भिजवायचं आहे. परंतु साबुदाणा सात ते आठ तास छान भिजलेला असला पाहिजे. आता या चाळणीमध्ये सगळा साबुदाणा मी मोकळा करून घेणार आहे. हीच ती ट्रिक आहे जी तुम्हाला मी म्हटलं की या अगोदर तुम्हाला यूट्यू यूट्यूबवरती दिसलीच नसेल. इथं आपण सगळा साबुदाणा या चाळणीमध्ये छान मोकळा करून घेणार आहोत आणि यावरती पाण्यानं असा हापका मारून घेणार आहोत. एक अर्धा कप पाण्याचा आपण हापका यावरती मारणार आहोत आणि हे साबुदाणे आपण वाफवून घेणार आहोत. इथं मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळायला ठेवलेलं आहे. त्यावरती जी चाळण आहे साबुदाण्याची ती आपण ठेवणार आहोत आणि या साबुदाणा साबुदाण्याला वाफ काढून घेणार आहोत. असे साबुदाणा वाफवले की एकदम छान फुलतात, तळल्यानंतर एकदम छान खुसखुशीत आपली चकली होणार आहे. वाफवायला ठेवून साधारण पाच ते सात मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकताय वरील साबुदाणा चकचकीत दिसायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, असं चा एखाद्या चमच्यानं वर खाली करून सगळा साबुदाणा घेणार आहोत की खाली मध्ये जो साबुदाणा राहिलेला असतो तोही छान फुलला पाहिजे. व्यवस्थित सगळीकडनं वाफवून घेणार आहोत. यासाठी वर खाली साबुदाणा करून घ्यायचा आहे. परत मी इथं थोडासा पाण्याचा हापका मारून घेणार आहे आणि हे सगळं मिश्रण आपण परत एक झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेणार आहोत पाच ते सात मिनिटाची.
इथं मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटा आपण घेतलेला आहे आणि तो आपण पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचा. तो जास्त शिजवायचा नाही, कुकरमध्ये शिजवला तर पीठ आपलं पातळ होतं, बटाटे खूप शिजले जातात, थोडासा कच्चा राहील, एक ऐंशी टक्के शिजला पाहिजे असा बटाटा आपण शिजवून घेतलेला आहे. म्हणजे इथं पाहू शकता जसं आपण भाजीला शिजवतो त्या पद्धतीने आपण बटाटा शिजवायचा, थोडा कच्चा राहील असं. आणि आपण इथं किसणीनं असा किसून घेणार आहोत की त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजेत. जर तुम्ही असा स्मॅशरनं स्मॅश करून घेतला तर बऱ्याच वेळेला बटाट्याचे खडे राहतात, तर असा स्मॅ किसणीनं किसून घेतला तर सगळीकडे सारखा बटाटा होऊन जातो. इकडे तोपर्यंत आपला साबुदाणा छान वाफवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय साबुदाणा छान शिजलेला आहे आणि पाण्यामध्ये टाकायची सुद्धा गरज लागली नाही. असा छान वाफवला साबुदाणा की आपल्या चकल्या छान फुलतात आणि कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या होतात. तुम्ही साबुदाणा पाण्यामध्ये घालून शिजवला तर तो छान फुलतो, परंतु काय होतं पीठ पातळ होतं आणि सोऱ्यातून अगदी व्यवस्थित चकल्या पडत नाहीत. आता आपण चकलीचं पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी इथं आपण किसलेला बटाटा अगोदर परातीमध्ये घेतलेला आहे आणि जो आपण वाफवलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने साबुदाणा वाफवला की चकल्यांच्या मध्ये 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 साबुदाणा असा छान मोठा मोठा दिसतो आणि छान चवीला लागतो. आता या पिठामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. यामध्ये कुठलाही मसा गरम मसाला नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ आहे. मिरची पावडर सगळीकडे अशी पसरून टाकायची, का तर हा चिकट पदार्थ आहे ब साबुदाणा आणि बटाटा एकाच ठिकाणी पडली तर त्याच ठिकाणी चिकटून राहील. अशी पसरून टाकली की सगळीकडे पसरून जाईल. साधारण ही दीड किलोची आपली चकली झाली. त्यासाठी मी दोन चमचे आपले जे पोहे खायचे चमचे असतात त्याने दोन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ अगदी प्रमाणात घालायचं, कारण वाळल्यानंतर चकल्यांचं मीठ वाढू शकतं. बरोबर दोन चमचे आपण यासाठी मीठ घातलेलं आहे. हे पीठ हातानं एकदम छान असं मळून घ्यायचं. सगळ्या तिखट मीठ आणि बटाटा आणि साबुदाणा एकत्र होईल असं आपण छान हातानं मळून घेणार आहोत. या पद्धतीनं आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी उन्हामध्ये जाऊन चकल्या पाडणार नाही आहे, तर मी घरामध्येच ताटामध्ये ह्या चकल्या पाडणार आहेत. तर सुरुवातीला आपण सोऱ्याला असं तेल लावून घेणार आहोत, कारण की हा बटाटा आणि साबुदाणा आहे तो सोऱ्यामध्ये चिकटायची शक्यता असते. असं तेल लावलं तर चिकटणार नाही अजिबात. साबुदाणा एकदम छान भरून घ्यायचा, बिना हवा न ठेवता. सोऱ्या एकदम फुल भरून घ्यायचा आणि मग आपण पाडायला सुरुवात करणार आहोत. पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे, खूप जास्त पातळ नाही आहे आणि खूप जास्त घट्ट नाही असं पीठ आहे. प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. एक अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटा अगदी परफेक्ट झालेला आहे. इथं पाहू शकता एकदम छान अशा चकल्या व्यवस्थित पडत आहेत. अजिबात मध्ये एअर येत नाही किंवा साबुदाणामध्ये आपल्या सोऱ्यामध्ये अडकत नाही आहे. जर आपण बिना वाफवता साबुदाणा घातला तर मी बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे की साबुदाणा त्यामध्ये अडकून बसतो आणि चकल्या व्यवस्थित पडत नाहीत, चकलीची शेव व्यवस्थित येत नाही. तुम्ही जर असा साबुदाणा वाफवून घेतला तर एकदम छान चकलीची शेव पडते. आता आपण सगळे ताटं आणि सगळ्या चकल्या पाडून झाल्यानंतर मी वरती उन्हामध्ये ह्या चकल्या ठेवलेल्या आहेत वाफवायला.
साधारण दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये छान चकल्या वाळवून घ्यायच्या आहेत आपण. दोन तीन दिवसानंतर अशा चकल्या वाफू आपण वाळवून घेतलेल्या आहेत. छान सुकल्यानंतर त्याचा कलरही किती सुंदर दिसतोय पाहू शकताय. अगदी ऑरेंज कलरच्या छान अशा चकल्या आपल्या वाळवलेल्या आहेत आणि कुठल्याही चकलीचा चुरा झालेला नाही. पाहू शकता एकदम कडक अशा चकल्या आपण वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आता मी तळून दाखवते की आपल्या चकल्या किती खुसखुशीत झालेत त्या. चकली तळताना तेल अगदी गरम असलं पाहिजे, त्यासाठी आपण छोटासा तुकडा अगदी टाकून बघायचा आहे तेल गरम झाले का, आणि तेल गरम झाल्यानंतर नंतरच आपण चकली त्यामध्ये टाकायचे आहे. पाहू शकताय चकली किती छान फुललेली आहे आणि एकदम छान कलर आलेला आहे चकलीला आपल्या. पाहू शकताय साबुदाणा वाफवल्यामुळं साबुदाणा किती छान चकलीमध्ये दिसतोय तो आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली चकली तळून निघालेली आहे. अशाच पद्धतीनं एक पाच सहा चकल्या मी तळून घेते की जेणेकरून तुम्हाला दाखवता येतील किती छान आपल्या चकल्या झालेल्या आहेत. अगदी छान तळून बाहेर निघतायत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत आणि साबुदाणा अगदी छान फुलून आलेला आहे. अगदी आजी आजोबांना सुद्धा खाता येतील अशा ह्या चकल्या बनलेल्या आहेत. आणि हो, ह्या चकल्या अजिबात तेल धरत नाहीत, एकदम व्यवस्थित छान फुललेल्या आहेत. पाहू शकताय आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. पाच सहा चकल्यामध्ये आपली प्लेटभर चकलीचं ताट दिसतंय की नाही तळलेलं, पाहू शकता. एकदम असं हातानं चुरलं तरी चकली व्यवस्थित चुरून निघते, म्हणजे चकली आपली छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये नक्की अशी साबुदाणा बटाट्याची चकली करून ठेवा आणि वर्षभर खा. अगदी तुमच्या घरातील आजी आजोबांना सुद्धा खाता येईल अशी ही चकली नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब आणि हो, लाईक करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.